नमस्कार मित्रांनो, मी मधुर कदम Madhur Konkan property चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपण चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर आत्ताच Madhur Konkan property चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे यापुढे येणारे नवनवीन व्हिडिओ त्वरित पाहणे शक्य होईल. मित्रांनो, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक दिली आहे. लिंकला क्लिक करून आपण व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहजपणे ॲड होऊ शकता. त्यामुळे नवनवीन जमिनीचे अपडेट्स चार ते पाच दिवस अगोदर आपल्याला मिळून जातील. मित्रांनो, पावसाळ्यातील निसर्गाचं सौंदर्य पाहून कोकणात आपलं हक्काचं घर असावं अशी प्रत्येकाची इच्छा होते. आज आपण कोकण विभागातील जिल्हा रत्नागिरी, तालुका चिपळूण, गाव कळंबस्ते या ठिकाणी मुंबई गोवा हायवेपासून पन्नास मीटर अंतरावर वाडी वस्तीलगत छानशा सोसायटीमध्ये एक छान असा duplex two B H K row house बंगला पाहणार आहोत. सदरची property डांबरी रस्त्यालगत वाडी वस्तीमध्ये असून सव्वीस गुंठे प्लॉटमध्ये रश्मी पार्क नावाने डेव्हलपरमार्फत डेव्हलप केलेल्या सोसायटीमधील एक row house बंगला आहे. या property मध्ये कार पार्किंग आणि ओपन टेरेससह सतराशे नव्वद चौरस फूट आर सी सी बांधकाम केलेला two B H K duplex row house बंगला आहे. सोसायटीला पूर्णपणे भक्कम कंपाऊंड आणि सुंदर गेट आहे. पार्किंगमध्ये सहज एक मोठी कार पार्किंग होऊ शकेल एवढी जागा आहे. रश्मी पार्क ही सोसायटी वाशिष्ठी नदीच्या काठावर असल्याने नदीकाठी सिटिंग अरेंजमेंट करून निसर्गाचा देखावा पाहण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. मित्रांनो, सदरच्या property मध्ये आपल्याला hall, kitchen, dining, open terrace आणि दोन बेडरूम असलेला डुप्लेक्स बंगला मिळणार आहे. सोसायटीच्या मोकळ्या जागेत काही नारळाची तर काही शोभेची झाडं देखील लावलेली आहेत. त्याचबरोबर तुळशी वृंदावन पण आहेच. घरात प्रवेश करताना बाहेर छान असं छोटंसं गार्डन आहे. घराच्या आतील रूम पाहायच्या झाल्या तर सुरुवातीला प्रशस्त हॉल आहे.
हॉल लगत कॉमन टॉयलेट बाथरूम आहे आणि त्यापुढे ओपन टेरेस देखील आहे. किचन शेजारी डायनिंग एरिया आहे. पाण्याची व्यवस्था पाहायची झाली तर सोसायटीमार्फत चोवीस तास पाण्याची व्यवस्था आहे. त्याचबरोबर स्थानिक ग्रामपंचायत नळपाणी योजनेत कनेक्शन घेता येईल. वरच्या मजल्यावर पाहायचं झालं तर एक मास्टर बेडरूम, एक रेग्युलर बेडरूम आणि त्या शेजारी कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. त्यापैकी हे आहे आपलं मास्टर बेडरूम. मास्टर बेडरूमच्या बाथरूममध्ये बाथटबसुद्धा आहे.
ही आहे आपली छानशी गॅलरी. तिथून आपण सोसायटीमधील ओपन स्पेस आणि गार्डन पाहू शकता. त्यापुढे रेग्युलर बेडरूम आहे. यानंतर येतं आपलं मुख्य टेरेस. टेरेसवरून आजूबाजूचे डोंगर, वाशिष्ठी नदीचा प्रवाह आणि भात शेतीचे प्लॉट खूपच छान दिसतात. मित्रांनो, या property पासून मुंबई गोवा हायवे फक्त पन्नास मीटर अंतरावर आहे. बहादूर शेख नाका फक्त एक किलोमीटर अंतरावर आहे. चिपळूण रेल्वे स्टेशन फक्त तीन किलोमीटर अंतरावर आहे. तसेच शाळा, कॉलेज, हॉस्पिटल, बाजारपेठ या सर्व गोष्टी फक्त एक ते तीन किलोमीटर अंतरावर आहेत. मित्रांनो, कोकण विभागात चिपळूण शहरालगत निसर्गरम्य ठिकाणी riverview असणारी उत्तम property एवढ्या कमी दरात शोधूनही सापडणार नाही. तेव्हा आपला फोन उचला आणि स्क्रीनवर असणाऱ्या नंबरवर कॉल करून आपली साईट व्हिजिट बुक करा. मित्रांनो, आपल्याला या property मध्ये छानसा two B H K duplex row house bungalow फक्त पंचावन्न लाख रुपये किमतीत मिळणार आहे. सदरच्या property ची कागदपत्रे क्लिअर असून मालकांसोबत चर्चा करून थोडंफार निगोशिएट नक्कीच होईल. मित्रांनो, Madhur Konkan property हे property विक्री संदर्भातील मार्केटिंग चॅनल आहे. या चॅनलच्या मदतीने property विक्री करण्याचे काम केले जाते. चिपळूण आणि गुहागर तालुक्यातील शेतजमीन, एन ए प्लॉट, बंगला किंवा कोकणी घरवाडी यासारखी कोणतीही property विक्री करायची असल्यास अधिक माहितीसाठी कृपया स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत सहजपणे पोहोचवू शकतो. धन्यवाद.